हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 14 जुलै वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्ट चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी म्हणजे संकष्ट चतुर्थी, यालाच गजानन संकष्ट चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. तर ही गजानन संकष्ट चतुर्थी यावेळी 4 शुभ योगांमध्ये साजरी केली जाणार आहे. या दिवशी सोमवार आहे आणि त्यामुळे आयुष्यामध्ये आपल्याला मान योग आणि सौभाग्य योग जो आहे तर तो तयार होत आहे. त्यासोबतच धनिष्ठ आणि शतभिषा हे नक्षत्र सुद्धा तयार होत आहे आणि म्हणूनच या दिवशी उपवास करून गणपती बाप्पांची पूजा केल्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा या पूर्ण होतात. तसेच सर्व प्रकारचे दोष नाहीसे होतात. नाश करणाऱ्या भगवान श्री गणेशाच्या आशीर्वादाने वाईटाचा नाश होतो आणि आपल्या जीवनामध्ये शुभताही वाढत असते. तसेच व्यक्तीच्या जीवनामध्ये आलेल्या समस्या यापासून सुटका सुद्धा होत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या सोमवार संकष्ट चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण एका सुपारीचा अत्यंत प्रभावी असा उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे सर्व कामात तुम्हाला यश मिळेल. सर्व प्रकारच्या इच्छा या फक्त एका दिवसातच तुमच्या पूर्ण होतील. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एका सुपारीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सोमवारी करायचा आहे. या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण संकष्टी चतुर्थीचा हा शुभयोग जो आहे तर तो संपूर्ण दिवसभर असणार आहे आणि या शुभयोगावरती आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पांचं हे खूप मोठं आणि महत्त्वाचं स्थान आहे. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, अडथळे दूर करणारे देवता मानलं जातं. संकष्टी म्हणजेच संकट दूर करणारी अशी ही तिथी म्हणून या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्यामुळे, व्रत केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकटही दूर होतात. त्याचबरोबर गणपती बाप्पांना इच्छापूर्ती देवता सुद्धा ओळखलं जातं. तर जो व्यक्ती अगदी भक्तिभावाने श्री गणेशाची पूजा करतो किंवा इच्छापूर्तीसाठी काही उपाय करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना श्री गणेश नक्कीच पूर्ण करतात.
आणि हा उपाय सुद्धा आपण आपल्या इच्छापूर्तीसाठीच करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सुपारीचे 3 उपाय सांगणार आहे. हे तीनही उपाय तुम्हाला उद्या आवर्जून करायचे आहेत. जे उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर ते 100% प्रभावी आहेत आणि हे उपाय जर तुम्ही अगदी मनोभावे केले तर 100% तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या नक्कीच पूर्ण होतील. आपल्याला या दिवशी एका सुपारीचा उपाय करायचा आहे. सुपारीला धार्मिक कार्यांमध्ये खूप महत्त्व दिलं जातं. गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून आपण सुपारीची पूजा करत असतो आणि म्हणून या दिवशी सुपारीच्या संबंधित काही जर आपण उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. कारण सुपारीला श्री गणेशाचं रूप मानलं जातं आणि सुपारी जी असते तर ती शुभ आणि समृद्धीचं प्रतीक आहे. आणि या दिवशी आपण हा उपाय जर केला तर आपल्या घरात सुख शांतीही नांदत असते. जर संकष्ट चतुर्थीला सुपारीच्या संबंधित आपण काही उपाय केले तर आपल्या घरात धनसंपत्ती ही वाढत जाते, तसेच घरामध्ये धनवृद्धी सुद्धा होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे 3 उपाय सांगणार आहे तर त्यातला पहिला उपाय हा तुम्हाला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तुमची मुलं कितीही लहान असतील किंवा कितीही मोठी असतील तर सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमची मुलं शिक्षण घेत असतील, मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नसेल, म्हणून मुलांना हवं तसं यश हे मिळत नसेल किंवा मुलांना एखादी नोकरी प्राप्त होत नसेल किंवा मुलं एखादं उच्च शिक्षण घेत आहेत त्यामध्ये त्यांना यश मिळत नसेल, मुलांना सतत अडचणीचा सामना करावा लागत असेल तर त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होत असतील तर तुम्ही हा सुपारीचा उपाय नक्की करा. कारण श्री गणेशाला विद्येचे देवता म्हणून ओळखलं जातं. सर्व देवतांमध्ये श्री गणेश अतिशय हुशार आणि बुद्धी असणारे देवता आहेत आणि म्हणूनच या दिवशी मुलांसाठी आपल्याला हा सुपारीचा उपाय करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हे प्रभावी उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये श्री गणेशाची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या, तुपाचा दिवा लावायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. बाप्पांना दुर्वा जास्वंदीची फुलं, शमीची पानं तुम्हाला अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय लगेचच केला तरीही चालेल किंवा तुम्ही दिवसभरामध्ये सांगितल्याप्रमाणे जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त उपाय करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये बाप्पांच्या समोर दिवा लावायचा आहे, धूपदीप लावायचा आहे आणि त्यानंतर या उपाय करायला सुरुवात करायची आहे. जेव्हा आपण हा दिवा लावून एखादा उपाय करतो तेव्हा ती सेवा किंवा तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो आणि म्हणूनच कोणतंही शुभ कार्य हे दिवा लावूनच सुरू केलं जातं. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 सुपारी घ्यायच्या आहेत, ज्या पूजेमध्ये आपण वापरतो त्याच सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला 2 हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला या 2 सुपाऱ्या आणि 2 हिरवी वेलची एक विड्याच्या पानावरती ठेवून गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला या दोन्ही सुपाऱ्यांना 2 हिरवी वेलचींना हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला गणपती बाप्पांचं अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या बाप्पाच्या महामंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे 108 वेळेला आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या मार्गात येणारे अडथळे दूर होण्यासाठी, त्यांना शिक्षणामध्ये भरपूर यश मिळण्यासाठी, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता तुमची मुलं जर मोठी असतील तर मुलांकडनं तुम्ही ही सेवा करून घ्या. जर मुलं मोठी नसतील तर आई किंवा वडिलांनी ही सेवा केली तरी. यानंतर दिवसभर ही सुपारी बाप्पांच्या समोर ठेवायची आहे आणि संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये या 2 सुपाऱ्या आणि 2 हिरव्या वेलच्या ठेवून तुम्हाला तो कपडा बांधून घ्यायचा आहे आणि त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची आहे. त्यानंतर ही पोटली नेहमी तुम्हाला मुलांच्या बॅगमध्ये ठेवायची आहे आणि मुलांची जी बॅग असेल, पर्स असेल तर त्यामध्ये तुम्हाला ती ठेवायची आहे. त्यामुळे पहा मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते, अभ्यासामध्ये त्यांची उत्तम प्रगती होईल. जे काही अडचणी त्यांच्या सुरू आहेत, जी काही संकट त्यांच्या मागे आहेत तर ती सुद्धा 100% या उपायाने दूर होतील. तर असा हा एक उपाय तुम्हाला उद्या आईने प्रत्येक आपल्या मुलांसाठी करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या घराच्या प्रगतीसाठी करायचा आहे. जर तुमच्या कुटुंबामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नसेल, सतत वाद विवाद क्लेश भांडणं होत असतील, घरामध्ये कुठलाही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरामध्ये पैसा येत नाही किंवा कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या घरामध्ये काही वास्तुदोष असेल किंवा पितृदोष तुमच्या घरामध्ये असेल, नकारात्मक ऊर्जा ही निर्माण झालेली असेल तर त्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये अनेक अडचणी अडथळे या येत असतात. तर तुम्ही हा सुपारीचा उपाय नक्की करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे, नवीन चांगली सुपारी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्या सुपारीवरती स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर ती सुपारी तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि एक विड्याचं पान घ्यायचं आहे, ज्याला खाऊचं पान सुद्धा म्हटलं जातं. तर हे जे पान आहे तर ते पान तुम्हाला बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे आणि त्या पानावर थोड्याशा अक्षदा म्हणजेच तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला ही जी सुपारी आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर सुपारीला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करून धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला 3 वेळेला गणपती अथर्व शीर्षांचं पठण करायचं आहे. एक वेळा संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या महामंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून श्री गणेशाकडे तुमच्या कुटुंबाची, घराची आणि मुलांची पतीची भरभरून प्रगती होण्यासाठी, घरातील सर्व अडथळे दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर ही सुपारी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे. त्या लाल कपड्यामध्ये ही सुपारी जी आहे तर ती तुम्हाला बांधून घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायची आहे किंवा बांधायला जागा असेल तर तिथे बांधायची आहे. जेव्हा अशी सुपारी तुम्ही तिथे बांधता तेव्हा आपल्या घरापासून सर्व वाईट गोष्टी, नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दूर राहते आणि घरात सुख आणि समृद्धी ही नांदायला सुरुवात होते. कारण सुपारीला समृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि जेव्हा अशी सुपारी आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये चोहोबाजूनी धनसंपत्ती, पैसा येऊ लागतो. पैसे येण्याचे सर्व मार्ग हे सुद्धा मोकळे होत असतात आणि म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळवण्यासाठी करायचा आहे. जेव्हा आपण एखाद्या दिवशी घरातनं बाहेर पडतो एखाद्या कामासाठी आणि ते काम आपलं पूर्ण व्हावं, त्या कामात आपल्याला यश मिळावं, त्या कामामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा येऊ नये, निर्विघ्नपणे ते काम पूर्ण व्हावं आपलं, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक सुपारी जी आहे तर ती तुम्हाला घेऊन तिची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे आणि ती सुपारी नेहमी तुम्हाला तुमच्या गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाता तेव्हा बाप्पांच्या समोरून ती सुपारी तुम्हाला उचलून तुमच्या खिशामध्ये ठेवायची आहे आणि तुम्हाला तुमचं काम करून यायचं आहे. काम करून आणल्यानंतर ती सुपारी पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बाप्पांच्या समोर ठेवून द्यायची आहे. जर तुम्ही असा हा उपाय करायला सुरुवात केली तर तुमची कितीही अडकलेली कामं असतील, रखडलेली कामं असतील तर ती 100% यामुळे दूर होतील. ज्या कामासाठी तुम्ही घरातनं बाहेर पडलेला आहात तर त्या कामात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तर हा उपाय सुद्धा अत्यंत प्रभावी आहे, तुम्ही नक्कीच हा उपाय सुद्धा करून पहा, याचा तुम्हाला 100% अनुभव येईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे सुपारीचे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या सोमवारी संकष्ट चतुर्थीला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.